नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग, ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपल्याला खूपच सुंदर आणि मस्त असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. बुरखा घालून वेश पालटून गेलेले प्रियाचा डाव तिच्या चांगलट येणार आहे. नागराज आणि महिपत दोघेही एकत्र येऊन या प्रियाचा खूप मोठा गेम करणार आहेत. ही खरी तन्वी नाहीये तर सायली खरी तन्वी आहे असं म्हणत खूप मोठा खुलासा होणार आहे. तेव्हा आता हे सगळं कशा पद्धतीने घडणार आहे सगळं सगळं बघूया. तर आपण पाहिलं की नागराजला आता अटक झालेली असते आणि त्याला बरोबर महिपतच्या समोरच्याच जेलमध्ये टाकलेलं असतं. दोघेही आमोरासमोर असतात. इकडे आपण पाहतो तर काय, दुसऱ्याच दिवशी रविराज आता कामावरती आलेले असतात. त्या जुन्या सगळ्या ॲक्सिडेंटच्या फायली वगैरे तपासत असतात. अर्जुन तिथे येतो आणि बोलतो, सिनियर अरे हे काय करतोयस तू? तेव्हा रविराज बोलतात, अर्जुन अरे पहिल्यांदा मला या सगळ्याचा संदर्भ लागतोय. आत्ता मी सगळे डॉट जोडून पाहिले आणि आत्ता मला हे सगळं कळतंय की नागराज माझ्या समोर असून तो मला फसवत राहिला. पण मी एवढा मोठा वकील असून सुद्धा मला एकदाही लक्षात आलं नाही की माझा स्वतःचाच भाऊ माझा घात करतोय. खरंच आज माझ्या वकील असण्यावरती मला लाज वाटते. तेव्हा अर्जुन त्याची समजूत काढतो आणि बोलतो, सिनियर तू अजिबात काळजी करू नकोस. आता नागराज काका पकडला गेलाय. आज मी त्याला कोर्टात हजर करणार आहे. FIR आणि चार्जशीट हे तर ऑलरेडी मी सबमिट केलं आहे आणि त्याला जास्तीत जास्त शिक्षा कशी होईल ना हे मी बघेन. इकडे आता नागराज महिपत दोघेही आमने सामने असतात. महिपतला नागराजवरती फार हसायला येत असतं. तो म्हणत असतो, नाग्या अरे काय म्हणावं रे तुला, तुझी बायकोच तुझी शत्रू निघाली. अरे साधं तुला तुझ्या बायकोला सांभाळता आलं नाही. अरे तू तुझ्या बायकोला येडं समजत होतास, पण तुझ्या बायकोनेच तुला येड्यात काढलं आणि जेलात पाठवलं. असं म्हणतच महिपत जोरजोरात हसत असतो. नागराजला तर इतका राग येत असतो की कधी या जेलमधून बाहेर निघतोय असं त्याला झालेलं असतं. आणि आता या नागराजला काही एक करून बेल मिळवायचीच असते आणि बाहेर त्याचा फक्त एकच माणूस असतो, ती म्हणजे प्रिया. नागराज आता संधी साधून प्रियाला फोन करतो. तो आता सरळ हवालदारकडून फोन घेतो आणि प्रियाला फोन करतो. इकडे आता प्रिया फोन उचलते आणि बोलते, काय फोन कशाला केलाय? नागराज बोलतो, ए प्रिया नीट बोलायचं, आत्तापर्यंत तुला कळालंच असेल मी जेलमध्ये आलोय. अगं त्या बिंडोक सुमनला मी येडं समजलं, पण तिने तर मलाच येड्यात काढलं आणि जेलमध्ये पाठवलं. अर्जुन सायली बरोबर माझ्यावरती उलटले. हे बघ ते काय मला माहीत नाही, आत्ताच्या आत्ता तू माझी बेल करायची आहेस, उद्या ये आणि माझी बेल करून टाक. तेव्हा प्रिया बोलते, ठीक आहे ठीक आहे बघू, मी उद्या तुम्हाला भेटायला येते, म्हणजे रात्रीच्या वेळेसच येईल आणि मग ठरवू पुढे काय करायचं. आणि अजून एक गोष्ट, मला सारखं सारखं फोन कॉल करत जाऊ नकास, कारण आता इथे घरच्यांचा डोळा फक्त माझ्या एकटीवरतीच आहे आणि तो अश्विन फुल टू माझ्यावरती नजर ठेवून असतो. जर मी सापडले तर फार अवघड होईल. चला फोन ठेवा, असं म्हणतच ती फोन ठेवते. पुढे आपण पाहतो तर काय, रात्रीची वेळ असते. प्रिया आता बुरका घालते आणि नागराजला भेटायला येते. लपून छपून ती आता नागराजला भेटायला आलेली असते.
ती म्हणते, ओ बोला, काय काम आहे, पटकन सांगा. तेव्हा नागराज बोलतो, दुसरं काय काम असणार आहे, माझी बेल कधी करणार आहेस पटकन सांग. आजच्या आज माझी बेल झाली पाहिजे. या जेलमध्ये मला राहवत नाही आहे, मला जड जात आहे, मला माझ्या घरी जायचं आहे, काहीतरी कर आणि मला इकडून सोडव. ना इथे जेवायला काही धड आहे ना झोपायला गादी आहे. अगं रात्रभर मच्छर चावतात, एक रात्र काढणं आता मला इथे जड झालंय. आणि आता मात्र प्रेक्षकांनो इथे प्रिया हात झटकते. ती बोलते, नाही नाही, मला जमणार नाही, मी काय तुमची बेल करू शकत नाही, कारण मी जर तुमचे बेलचे पेपर तयार केले तर अर्जुनला लगेच माझ्यावरती संशय येईल, कारण त्या बेल पेपरवरती माझं नाव येणार आणि मी आता रिस्क घेणार नाही आहे. तुम्ही दोघे तर सापडले, आता मला नाही यायचं इथे या जेलमध्ये तुमच्या जोडीला. मला तुमच्यासारखी जेलमध्ये येण्याची हौस नाही आहे, त्यामुळे आता मला या सगळ्यामध्ये ओढू नका, मी काय तुमची बेल करू शकत नाही. तुम्ही दोघे तर तुमच्या कर्माने जेलमध्ये अडकलाय, पण आता मला या सगळ्यामध्ये ओढू नका. आणि आता बरोबर हे सगळं दृश्य इन्स्पेक्टर सावंत पाहतात. अर्जुनने त्यांना ऑलरेडी सांगून ठेवलेलं असतं की या नागराजवरती लक्ष ठेवायचं, डोळ्यात तेल घालून त्या दोघांकडे लक्ष द्यायचं, आपल्याला काही ना काही नक्कीच हाती लागेल. आणि बरोबर प्रेक्षकांना आता त्यांच्या हाती लागलेलं असतं. ते आता लगेच अर्जुनला फोन करतात आणि बोलतात, अर्जुन जिथे कुठे असशील पटकन ये, कारण एक बुरखावाली बाई नागराजला भेटायला आली आहे. 100% काहीतरी याचं लिंक असणार आहे त्यांच्याशी. ती बाई कोण आहे हे जर जाणून घ्यायचं असेल तर आत्ताच्या आत्ता निघून ये. अर्जुन आता ही गोष्ट सायलीला सांगतो. रविराजसुद्धा तिथेच असतात. अर्जुन, सायली, रविराज तेघे आता जेलसाठी निघतात. तिथे आल्यावर अर्जुन आता मागून येतो आणि बरोबर प्रियाला पकडतो. प्रिया आता तिकडून पळून जाण्याच्या नादातच असते, पण तेवढ्यातच अर्जुन तिला पकडतो आणि बुरखा फाडल्यानंतर आतली बाई प्रिया आहे हे कळाल्यावर त्या सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. अर्जुन जोरातच ओरडतो, तन्वी तू तू इथे का भेटायला आली आहेस? रविराज सुद्धा बोलतो, तन्वी तू तू नागराजला भेटायला का आली आहेस? आणि आता मात्र तन्वीची अवस्था म्हणजे या प्रियाची अवस्था फारच वाईट झालेली असते, तरी सुद्धा ती डोकं चालवते आणि बोलते, ते मी नागराज काकाला भेटायला आले होते. माझ्या सुमन काकीला त्यांनी किती त्रास दिला, माझ्या सुमन काकीला त्यांनी किती त्रास दिला, किती छळलं, याचा जाब विचारायला मी इकडे आले होते. तेव्हा सायली बोलते, प्रिया पण तुला साधे कपडे सुद्धा घालून येता आलं असतं, मग तू हा बुरखा घालून का आलीस? तेव्हा प्रिया बोलते, ते ते सायली तुझा प्रश्न ना अगदी योग्य आहे, पण कसं आहे ना, जर इथे कोणी मला बघितलं असतं आणि कोणाचाही गैरसमज होणं शक्यच आहे, साहजिकच आहे. मी इथे नागराज काकांना भेटायला आली आहे हे जर तुम्हाला कोणाला कळालं असतं तर तुम्हाला काय वाटलं असतं की मी नागराज काकांची साथ देते, उगाच गैरसमज वाढलेत, अजून बाबांना त्रास होऊ नये म्हणून मी हे सगळं केलं, मला आणखी त्यांना दुखवायचं नव्हतं म्हणून मी हा सगळा प्लॅन रचला. अर्जुन, सायली या नागराज काकांना तुम्ही जास्तीत जास्त शिक्षा द्या, ते जेलमधून बाहेर नाही निघले पाहिजे एवढी त्यांना शिक्षा कठोर झाली पाहिजे, असं म्हणतच ती नागराज आणि महिपतबद्दल वाईट साईड बोलू लागते. आणि आता मात्र इथे नाग्याचा इगो हड झालेला असतो.
तो मनातल्या मनात बोलतो, ही प्रिया ही तर फारच आगाऊ निघाली. नाही म्हणजे इथे आम्ही दोघांनी जेलमध्ये सडायचं आणि हिने काय करायचं, बाहेर मजा मारायची. या प्रियाला तर आता धडा शिकवायलाच हवा. ही माझ्यावरती गेम करते काय, आता हिचा गेम मी कसा करतो नुसतं बघाच. नागराज आता रविराजला बोलतो, दादा मला अजून एका गोष्टीचा खुलासा करायचा आहे, पण मला एक गोष्ट कळत नाहीये, मी हिला तन्वी का बरं म्हणतोय? खरं तर ही तन्वी नाहीये, ही प्रिया आहे, प्रिया. खरं तर हा आमचा डाव होता. ही तन्वी जेवढी दिसते ना तेवढी साधी नाहीये. जेव्हा साक्षी खुणाची केस सुरू होती ना तेव्हाच या प्रियाला तन्वी म्हणून पेरलं होतं. जे लागेल ते पुरावे ते सगळे मी आणि महिपतनं एकत्र केले होते आणि तुला पटवून दिलं की हीच तन्वी आहे. आणि आता मात्र हे सगळं ऐकून तिघांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. रविराज बोलतो, नागराज रे हे काय बोलतोयस तू, खोटं बोलू नकोस. तेव्हा प्रियासुद्धा बोलते, बाबा याच्यावरती विश्वास ठेवू नका, हा माणूस खोटं बोलतोय. आता हा जेलमध्ये गेलाय ना त्यामुळे हा मला सुद्धा अडकू पाहतोय. तेव्हा नागराज बोलतो, दादा अरे मला खोटं बोलून काय मिळणार आहे आता तूच विचार कर, कारण आजवर मी केलेली सगळी कारस्थानं तुझ्यासमोर आलेलीच आहेत ना, आणि आता मला खोटं बोलून किंवा लपवून काय मिळणार आहे? ही जी तन्वी आहे ना ती खरी तन्वी नाहीये. तेव्हा रविराज बोलतात, नागराज अरे हे काय बोलतोयस तू, ही जर खरी तन्वी नाहीये मग खरी तन्वी आहे तरी कोण? तेवढ्यातच महिपत बोलतो, सायली, सायली खरी तन्वी आहे. सगळ्यांना पुरताच धक्का बसलेला असतो. सगळेच आता सायलीकडे बघू लागतात. अर्जुन, रविराज दोघेही एकटक सायलीकडे बघू लागतात. तेव्हा नागराज बोलतो, हो दादा, ही सायलीच खरी तन्वी आहे आणि ही प्रिया, प्रिया कसली, ही तर बबली लोखंडे आहे. आजवर आम्ही दोघांनी मिळून जितके काहीसे गुन्हे केले ना त्या सगळ्या गुन्ह्यामध्ये या प्रियाने आम्हाला साथ दिली आहे. इवन जेव्हा मी सुमनला किडनॅप करून ठेवलं होतं तेव्हासुद्धा ही माझ्या मदतीला आली होती. सुमनला एका खुर्चीला बांधण्यात वगैरे हिने आम्हाला खूप मदत केली आहे. आजवर हिने माझ्याबरोबर मिळून खूप पाप केलेत. या प्रियाला तू सोडू नकोस. जशी आम्हाला शिक्षा दिली आहेस ना तशी हिलासुद्धा शिक्षा झाली पाहिजे. हिला मोकाट फिरू देऊ नकोस. आणि अशा प्रकारे प्रियाने आजवर जे काही गुन्हे केले त्याचा पाढा नागराजाने वाचून दाखवलेला असतो. हे सगळं ऐकून तर रविराजचे डोळे पूर्णपणे पांढरे फट्ट पडलेले असतात. एकीकडे सायली त्याची मुलगी आहे ही गोष्ट कळाल्यावर त्यांना आनंदसुद्धा झालेला असतो. ते तिथे सायलीला घट्ट अशी मिठी मारतात. सायली आता जोरात ओरडते, बाबा. रविराजसुद्धा बोलतात, माझी सायली, माझी तन्वी. रविराज आता जोरातच ओरडतात, इन्स्पेक्टर सावंत, या प्रियाला सुद्धा या जेलमध्ये टाकून द्या. या तिघांवर अशी काही कलमं लावा ना ज्यामुळे हे आयुष्यात कधी जेलच्या बाहेर पडू शकणार नाहीत. असं म्हणतच किल्लेदार स्वतः आता या प्रियाची रवानगी जेलमध्ये करणार आहेत. तर असा काहीसा जबरदस्त भाग आपल्याला येणाऱ्या काही ट्विस्टमध्ये बघायला मिळेल.